नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी योजना मास्टर नरेंद्र गांगुर्डे. मित्रांनो, e pik pahani app 1 ऑगस्टपासून चालू झालेलं होतं आणि आज 22 ऑगस्ट आहे. आज थोडं काही व्यवस्थित चालत आहे मित्रांनो, काही प्रमाणातच एरर येत आहेत, ते आपण सॉल्व करून दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. सर्वात आधी आपल्याला आपल्या मोबाईलमधून e pik pahani app open करायचं आहे. त्यानंतर आपल्याला उजव्या साईडला स्लाईड करायचं आहे. आपल्याला आपला महसूल निवडायचं आहे आणि निळ्या बाणावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर शेतकरी म्हणून लॉग इन करा यावर क्लिक करा. त्यानंतर आपल्याला इथं 10 अंकी आपला मोबाईल नंबर प्रविष्ट करायचा आहे. मोबाईल नंबर प्रविष्ट झाल्यानंतर संकेतांक पाठवा यावर क्लिक करा. संपूर्ण नाव येथे शेतकऱ्याचं पूर्ण नाव टाईप करा आणि संकेतांक पाठवा यावर क्लिक करा. आता मोबाईलवर एक संकेतांक पाठवला जाईल 4 अंकी, तो 4 बॉक्समध्ये इथे एंटर करा आणि नोंदणी करा या पर्यायावरती क्लिक करा. नवीन खातेदार नोंदणी करा यावर क्लिक करा. त्यानंतर आपला जिल्हा निवडा, त्यानंतर आपला तालुका निवडा आणि आपलं गावाचं नाव निवडा. जिथं आपली शेती आहे तो गावाचं नाव निवडा. गावाचं नाव निवडल्यानंतर निळ्या बाणावरती क्लिक करा. त्यानंतर पहिले नाव, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक, गट क्रमांक कशाने तुम्ही आपलं नाव शोधू शकता. शोधा या पर्यायावरती क्लिक करा. खातेदार निवडा आणि निळ्या यारोवर क्लिक करा. त्यानंतर खातेदाराचं नाव दाखवलं जाईल. परत निळ्या यारोवर क्लिक करा आणि ठीक आहे यावर क्लिक करा. आता परत खातेदाराचे नाव निवडायचं आहे इथून आणि निळ्या यारोवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पीक माहिती नोंदवा यावर क्लिक करा. आता आपल्याला आपला मोबाईलचा डाटा बंद करून घ्यायचा, कारण आपल्याला पुढं कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. त्यानंतर आपल्याला खाते क्रमांक निवडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला गट भूमापन गट क्रमांक निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हंगाम निवडायचा आहे. हंगाम खरीप निवडा. त्याच्यानंतर खाली स्क्रॉल करा. खाली क्रॉल केल्यानंतर आपल्याला पिकाचा वर्ग निवडायचा आहे. निर्बळ पीक, मिश्र पीक अशा प्रकारे आपल्याला दाखवले जातील. आता मी इथं निर्बळ एक पीक असं सिलेक्ट करतो. त्याच्यानंतर निर्बळ पिकाचा प्रकार निवडा यावरती क्लिक करतो. पीक असेल तर पीक सिलेक्ट करा आणि फळबाग असेल तर फळबाग सिलेक्ट करा. माझं पीक आहे त्याच्यामुळे मी पीक सिलेक्ट केलं. त्याच्यानंतर आपल्याला इथं भरपूर पिकांची नावं दाखवली जातील. त्यामध्ये आपलं जे काही पीक असेल ते निवडा. मी सोयाबीन पेरलं आहे, त्याच्यामुळे मी सोयाबीन सिलेक्ट करतो आणि क्षेत्र भरा. यामध्ये आता क्षेत्र कसं भरायचं ते बघा. जे काही क्षेत्र आहे ते 0.82 आर इतकं आहे, त्यापैकी मी 40 आर सोयाबीन पेरलं आहे, त्याच्यामुळे मी इथं 40 आर सोयाबीनसाठी भरतोय. त्याच्यानंतर जे काही उरलेलं 0.42 आर इतकं क्षेत्र उरलेलं आहे ते मी जेव्हा दुसरं पिकाची माहिती भरेल तेव्हा ते मी इथं टाकणार आहे. त्यानंतर दुसरं पहा, जलसिंचनाचे साधन निवडा, यावर क्लिक करा. त्यानंतर दुसरं ऑप्शन पहा, जलसिंचनाचे साधन, विहीर, तलाव जे असेल ते निवडा. त्याच्यानंतर
सिंचन पद्धत पहा. आता तुम्ही पिकांना कशा प्रकारे पाणी देता ते तुम्हाला निवडायचं आहे. ते निवडल्याच्या नंतर लागवडीचा दिनांक
म्हणजेच तुम्हाला इथं पेरणीची तारीख निवडायची आहे. हे क्षेत्र तुम्ही केव्हा पेरलं ते पेरणीची तारीख तुम्हाला इथं निवडून झाल्यानंतर ओके करा. त्यानंतर पुढे जा या बटनावरती क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला नेट बंदच ठेवायचं आहे, एवढं लक्षात असू द्या. त्यानंतर तुम्हाला तुमच्या जमिनीचा नकाशा दाखवला जाईल. त्यानंतर तुम्हाला शेतात जायचं आहे. आपण 17 मीटर लांब आहे. अद्ययावत बटनावरती क्लिक करतो. जोपर्यंत तुम्ही हे पिवळ्या कलरच्या बॉक्समध्ये पोचत नाही, म्हणजेच तुमच्या क्षेत्रामध्ये पोचत नाही, तोपर्यंत तुम्हाला फोटो काढता येणार नाही. म्हणजे जे काही लोकेशनचं चिन्ह दिसतंय ते मध्ये जायला पाहिजे. आता मी थेट बांधावर पोचलो आहे शेताच्या आणि पहिल्या पिकाचा फोटो घेतोय. या प्रकारे घ्या फोटो.
खाली वर आहे सगळा फिरवा ना.
त्याच प्रकारे आता मी दुसरा फोटो घेतो त्याच पिकाचं. फोटो घेतल्यानंतर तुम्हाला जी बरोबर खूण आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आत्ता जी तुम्ही माहिती भरली ते तुम्हाला सगळी दाखवली जाईल. त्यानंतर तुम्ही चेक बॉक्सवरती क्लिक करा आणि पुढे जा बटनावरती क्लिक करा. आता परत एकदा आपल्याला पीक माहिती नोंदवा यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पिकांची माहिती पहा याच्यावर क्लिक करायचं आहे. आता आपण बघू शकता, मी तुम्हाला एक पीक ॲड करून दाखवलं आहे, एक पिकाची माहिती भरून दाखवली. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या शेतामध्ये जेवढे पीक पेरलेले असतील तेवढे पिकांची माहिती तुम्ही भरू शकता. इथं बघा, दुरुस्ती करा. दुरुस्ती म्हणजे तुमच्याकडनं जर काही चूक झाली असेल तर तुम्ही ते पीक ती माहिती दुरुस्ती करू शकता. त्याच्यानंतर नष्ट करा म्हणजे तुमच्याकडनं जर दुसरं पीक लावलं गेलं असेल तर तुम्ही ते डिलीट, नष्ट म्हणजे डिलीट करू शकता. त्याच्यानंतर इथंच तुम्ही नवीन दुसरं पीक ॲड करू शकता. अशा प्रकारे माहिती भरून घ्या. जशी आपण पहिली माहिती भरली होती त्याच प्रकारे आपल्याला इथं पण माहिती भरायची आहे. जर तुम्ही नवीन पीक ॲड करत असाल तर, नाहीतर काही गरज नाही. त्यानंतर तुम्हाला परत एकदा होम पेजला यायचं आहे आणि आता आपला मोबाईलचा डेटा चालू करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला पीक माहिती मिळवा याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर
त्यानंतर अपलोड बटनावरती क्लिक करा. ठीक आहे, क्लिक करा.
गावाचे खातेदारांची पीक पाहणी यावर क्लिक करा. नंतर गावातले सर्व शेतकऱ्यांचे नावे दाखवले जातील. याच्यात आपलं नाव शोधा. जर आपलं नाव निळ्या कलरमध्ये असेल तर आपली ई पीक पाहणी झालेली आहे. आणि आपल्याला जे डोळ्यासारखं चित्र आहे त्याच्यावर जर आपण पाहिलं तर आपली सर्व डिटेल दिसेल, आपण कोणतं पीक ॲड केलं वगैरे. आतापर्यंत आपण व्हिडिओ लाईक केला नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला आपल्या मित्रांमध्ये शेअर करा.